ते झाले.
रायन व्हिडिओ काढायला पाठ दाखवतो बघा. काय रायन व्हिडिओ काढायला दाखवतो.
हा.
हा पण तसाच काढतो बरोबर.
रावणा तो दाखवतो रे.
नमस्कार मित्रांनो, तर एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आलेलो आहोत बघा, कुठे आलेलो आहोत तुम्हाला माहिती आहे काय? हा बघा आपले पार्टनर आहेत सगळे मंडळी. नाश्ता चालला आहे. सकाळचे 10 वाजलेत आणि आम्ही आलो बेलदारला, वाडी बेलदार.
5 वाजता निघालो.
5 वाजता कुठे वाजना. आणि आता नेहरी करतो आम्ही, बांद्रे, राख्या आणि आपला हा नवीन पार्टनर राया.
सांगायला जायचं सांगते सांगायचा. माझा
तर चला बघूया आपण, आपल्याला जायचं आहे पारेश्वरला. आज श्रावणी सोमवार आहे, तिसरा श्रावणी सोमवार, आणि आपल्याला पारेश्वरला मंदिरात जायचं आहे पाया पडायला. खूप लोक जातात इकडून, येतात जातात. हा प्रसिद्ध धबधबा आहे. भूक लागली आहे, खाऊया.
तुम्ही गेलो तेव्हा पोला झाला नसेल मग.
ना भाकरी भाजवली
हा
बोले, भाकरी दोन टाकला ना त्यात.
नशीब वर येऊन फोन केला म्हणून.
हो नसेल.
ऊन बघ काय लागतोय,
पण तेवढं काहीतरी तू बोललास.
पुढचे कुठे आहे म्हणून.
काय?
आणि कोण वर?
हा हा अरे कोकण असं पण लय अडचण आहे बघ.
लय अडचणी जात कोका.
कुठे भेटलं?
तिकडं 2-3 आहे, तिकडं ह्या साईडला पण भरपूर आहे.
इकडचं तिकडचं तर जाऊ शकतो.
नाही ना,
बघितलंच ना तू नाही?
पुढे लाव इथं.
पण नेऊया.
काय आहे, कुठं जातोय?
चाललंय पारेश्वरला.
पारेश्वरला.
हो, मंदिरामध्ये पाय पडायला.
कशासाठी? हा काय भक्त बनलास कधीपासून?
हा, फक्त श्रावण सोमवार आहे ना.
हा हा.
हा, मग चाललोय. आहे ना गाडीमध्ये.
हे कपडे काय घेतलं
आता नाही टेन्शन काय.
तर मित्रांनो बेलदारला आपण आलेलो आहोत.
ह्यालाच घेऊन जाऊ.
ती बघा घरं बघा.
मुंबई काय मग टेन्शन नाही.
हो, म्हणून माहिती आहे.
आता याला फाईन किती आहे?
तिकडून जायचं.
तर आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात चालत जायला लागतो, 1 तास लागतो बरोबर मोजून ना ग. पण आम्ही जाता हो पाऊण तासात, अर्ध्या तासात वसपटवत.
वरती कडे बाग कसा ते
हां वसपटवत एकदम जाता होते. आणि हा आमच्या ताकदीवान गडी आहे, तो कडे फोडतच जातो नुसता.
कोण दमला की लगेच उचलून घेऊन जातो.
तो बघा तिथं बुरुज दिसतोय तिथं.
दमला की कोण सर्व उचलून घेऊन जातो तो.
हां हा ताकदवान गडी आहे आमच्याकडे आज. तर आपल्याला 1 तास लागेल. आपण वरती गेल्यावरती बघूया कसा वातावरण आहे ते.
आता बघा वर एवढा चढायचा आहे. असं काय बनवलं
तो हे बुरुज,
बनवले तो वरती बसायला बनवले. बुरुज पहिलाच आहे. बुरुज आहे तो माझा बसायलाही बनवले.
तिथं पण केलीचं कोका आहेत खाली ते बघ.
हा पण नको, आपण डायरेक्ट आपलेच कोकवते.
<laughs>
होतं होय जरा माहिती
दम लागला तो चालून चालून.
अरे हा त्याच्यावर काटला असतील 100.
हा
ते नंतर बघू. आधी वरती तर कुठं बसायला जागा तर बसा. ते म्हणून वर खाली नाही मी.
कुठं काटलांची फुलं दिसत आहेत?
असे काय
हा, तुझ्या कुठलं?
अरे हे बघ खाली वाली विहीर बघ.
हा हा दिसली. अजून फुलंच येत आहेत.
हाय हाय एक किती नाही ते हाय काटलं तू बघ. तू बारका एवढा दिसला मला.
जाईत ना.
आता नको. अरे वाटलंच आहे ते बघून
<laughs> आराम करा तुम्ही तोपर्यंत.
ठीक आहे. मला दिसेल ना काय रे डुकराले नाहीत ना डुकराले. तुझी काय चुपती चुपती तर हे ते वर निघाला पुढचा.
काय काटला भेटली तर त्या काय काय आली 5-5 6-6 4-4 2-2 तरी भेटली तरी बस.
हे बघ केवढा आहे.
हा जो मोठ्या भरीच्या आहेत. थांब थांब, भरपूर आहेत.
अरे वा, हॅपी बर्थडे. आत्ता झाली भाजी.
पडलो पडलो. हे बघ पिकलेल्यांची फुलं गेलीत.
मग म्हणजे काटलं भेटते काढू
हां हा बघ इथे काढ, खाली घे.
तिची.
हां काय ते कुठं सावायचं ना?
हात दिसला वरना बारका.
हां नशीब आलो. खाली बघ या बुंद्याला इकडं
आडम तिडम कुठं असला तर.
अजून येत आहेत, पण ती पाऊस पडला तर नाही यायची. काय बुंद्या कर वेल कुठं जायत नाही.
वेळ थांबले झाडावर.
चांगली भेटली तरी बघ.
एक भाई झाली
येताना बघू आता.
येताना.
जाता जाता काटला भेटलीत बरा झाला.
हा पिकत आला होता पण आपण टायमावर जाशील तू तिथं.
हां जाता जाता काटला भेटली आणि चला आता हळूहळू जाऊ आपण.
मोबाईलमध्ये घे
काय
तो बघ एक कोका, तो बघ,
घे, आपण घरातून काढू.
हां मोबाईलमध्ये ना?
तो बघ समोर बघ, चांगला आहे तो बघ समोर तीन ह्याच्यामध्ये मधल्यात बघ,
हो हो चल आता
हा मोबाईल फोटो काढून घे,
कौलाच आहे तो पण.
मग नंतर काढू.
काढू. कोयती. हा असं असतं तर बरं झालं असतं नाही. जाळी मी कशाला काढली होती.
काय पुढचं मला नाही माहिती.
हे खेड दरवाजा बघून येऊ.
खेड दरवाजा कुठं आहे ग?
इकडे हा बघ, इकडे आहे वाटतं, ते बघून येऊ.
हाय आता नको, आल्यावर जाऊया.
आल्या.
मंदिरात ना आल्यावर ना एकदा, मग कुठं मग रात्रभर फिरू इकडं.
हा मग आपण बाईक न्यायची गरज नाही रे, खेळलं जाऊ.
हां खेड दरवाजामुळे डायरेक्ट जाऊ.
काय नाही मग
तर मित्रांनो आलेलो आहोत बघा, आणि इथं तुम्हाला एक बोर्ड दाखवतो, दिसतोय का ना दिसतोय काय माहिती. थोड्याच वेळात मंदिरात पोचू आपण, एक 15 ते 20 मिनिटात. पाण्याची बाटली नाही आणलीस?
नाही तिथं पाणी भेटेल तिथे.
आता इथं जाता आता पाणी भेटेल.
ना
नाही मुखावर
कुठला मुख?
काय मग
गायमुख. अरे हे सगळे हुमराच आहेत वाटतं.
आला भारी आहेत रे. कांदा काढशील काय अक्षय?
कसलं कसलं कांदा
कांदा काढशील काय? काढशील काय मला सांग.
मरू दे तिकडं.
हा तुझ्या जवळच आहे.
पण कसलं काय आता
हा वड्या पण होता, पण ते झाडाच लावायला लागतात.
चला 2 मिनटं फक्त बसायचं. चला चल. दापोली आणि चिपळूणचंच नाव दाखवत आहे तो, आपल्या खेडचं नाव नाही काय? रात्री आलं असतं तर खिरवी नेली असती.
त्याला भेटत मोठी तिकडे.
हां
हां खाली भेटत ना तशीच मोठी.
हां
इकडे वरती उलट मोठी जास्त. काय पाणी पिऊन घे, ताण लागेल ना.
हा काय मग कोका बघ, कोका बघ.
हा गाय मुख काय कोका बघ तू, बघ कोका नुसत्या नजरा इकडे तिकडे फिरतायत. हा गाय मुख काय बांधले असेल तेव्हा दगड नाही कसला बाय
मासं ते बघ किती, ते बघ मासं मला गेले. खेकडा केवढा असेल मोठा इथं.
असेल तर.
इथं भेटत हे वरच्या ह्याच्यातली खेकडी मोठी. बंधारा नाव दिलं बंधारा. वरण वरण त्यांना खेकडी भेटते गावतात.
काय बघतोय? खूप घाम आला चालून चालून.
काय
नाही तर काय आज तिसरा आहे.
चौथा.
हा तिसरा आहे.
हो, एक आहे.
पुढचा लास्ट. कोण आला नाही तो काही दुसरा जाणार. काय रे? कोणी
हे इकडे वाट कुठे गेले का?
धावतात
काय काय
म्हणतो कुठे धावतोय नुसता.
तुझं म्हणलं कसा काय आलो मी आज.
नाही चला. हातपाय धुवायला लागतील ना.
पांढरा पडला
कुठं पुढं तो हे आहे.
जोडून काढ ना.
इकडे इकडे दे इकडे.
हो बस बस झालं. आता तो माझी एकदा आला होता भेंडी म्हणजे त्या बाकड्यावर बसून आली एवढी. दोन पिशव्या घेऊन ना, दोन पिशव्या घेऊन ना मी सोडली वर.
लाईट नाही लावली.
अरे ढोलकी आहे का? ढोलकी आहे. आणि गावामध्ये हा हा तो आपला रिक्षावाला येणार आहे संध्याकाळी. हा ना रिक्षावाला. हा आपला याचा. हा काय रिक्षावाला?
राखेत आलाय.
हा दुसरा आहे. परत आला काय?
मित्रांनो कढीपत्ता काढाय बघा कसा शिरलो. अरे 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 अरे, आता ह्याला जोर आला, आता जोर आला ह्याला.
दिसला आता दिसला. चल झाडाचं.
आता हा उपकून टाकला, हा सगळी झाडं उपकून टाकला आता.
अरे जो म्हणा फारशी माकड
तर मित्रांनो कढीपत्त्याची झाडं आहेत ती बघा.
त्याला दाखव, एवढा हौसन आलाय तो.
आला वास बघ कसा आहे धर.
जा जा पवार.
काढा तू खाली, उपकून काढू नको, आपले हे काढ, उपकून काढ. बरं झाला हे नको, जास्त नको. वर मोठा आहे चांगला घे रे एक.
वरचा निघायला पाहिजे. थांब घेतो मी बघ.
बस झाला
काय एकट्याला नाही यायचं तुला?
काय तोडल्यास तेवढा भरपूर झाला.
तुला खेळात जायचं ना बहिणीला देईन माझ्या
हे काय ह्याची मुला मजबूत आतमध्ये गेले.
कुठं बहीण आहे?
बातम्यात.
विचारलं ना.
हा
हा हा कुठली ते भाजीवाले?
हा काढ मग.
प्रीतीला देईन.
अरे 50 दिला तरी
इकडे बघ, इकडे बघ. हा बोल आता, काय बोलतोस तो, बोल तू, बोल तू.
अरे एक नंबर मला भेटला. कुठला कसं काय रे?
चल तेवढा बस झाला.
गड
हे बस झाला, काय खायचं नाही ते चांगला बांधली काढ.
दोन हे सुट्टे खाली दोन तुला.
अरे बरंच झाड आहे तिथं हे बघ.
तुटतो बारीकवाला काढ ना. हे बघ इकडे किती बारीक आहेत.
नाही बाबा रे, अरे ती पण तिथे वर रानच आहे. आहे आला हे पला पाऊस. सकाळी रानच घेतलं नाही.
नाही रे तुटतो तिच्या आईला.
वास आला बघ, इथेच थंडी दिवस येते.
तुटतो रे.
काय वरून काढ.
कसा तुटल?
तुटतोय खाली, तुटतोय. काय पण कर, तुटतोय.
काय पण कर तुटतोय.
काय तुटेल?
ह्यानं काढला नाही.
काय काढला आणि त्यानं पण उपटून काढला ना बघ.
तेवढा असा बस, तेवढा असा बस झाला.
हा
अरे ह्याला मुला भेटली खाली कवरला.
पवारला कुठे झटा भेटली?
हा मी पण एक आका काढला आहे, पण लय बारका आहे तो.
बारीक.
बारीकच आहे. बरं झाली चल. लावून ठेवले परत.
हा बघ
आका काढला आका.
चल पाऊस यायच्यात.
आता फला येत नाही. हा जो बहुतेक आज रान तोडून टाकतोय.
रान सोड बुरजाव चल पटकन.
तरी औषध नाही. अरे हे बघ किती भेंचोद.
पावसाच्या आत नाही तर भिजाय होईल.
बस नको.
तोच आहे का पहिला बस.
हा बा
हा बघ, हा हा हे चांगला निघाला.
दोन निघाले तसे दोन.
वा चांगला रे याला.
वास चांगला म्हणजे एक नंबर.
दुकानवाला द्या नेऊन. म्हणजे रीतीला नेऊन.
कढीपत्ता, अरे कढीपत्ता सगळा.
चला चला पाऊस आला तो बघ.
अरे हे बघ कढीपत्ता, हा बघ रान घेऊ. मुरेच इथं घरात नाही मारायपेक्षा.
कढीपत्ता आहे काय? नाही हे झाडांचं असेल.
नाही ना कढीपत्ता. आता इकडे जायचं आपल्याला.
कुठे कांदा आणला नाही आता?
आता तिकडून जायचं आपल्याला.
मग कसं जायचं इथं?
घरी जाय ना. अस्वल आहे का इकडं? हा अस्वल आहे ना, पण शेतीच नाही.
कोणी काय पेटवलंय ग? कोणी काय पेटवलंय?
पाण्यात पाणी उडी मार.
अरे कोणी काय पेटवलंय ग?
अरे पाण्यात उडी मार ना.
आता कोकण पण दिसायचं ना खरा.
तर मित्रांनो बुर्जावाले हो, आणि आमचं दोन खलाशी आणि तीन खलाशी आहेत. एक पुढं मधी एक आणि मागचा तर हा पाला घेऊन झुडपाय चाललाय. कसला का पाला?
कढीपत्ता.
कसला पत्ता?
कारल्याचा.
बरं काय इकडे दिसतोय?
पाणी आहे सगळं साईडनी,
समुद्र.
व बाय,
समुद्र आहे, पाणी साईडनी पाणी आहे सगळं.
चौकीत चल.
आपण जसा आलो त्रिकोण आहे, चौकोन आहे, हा त्रिकोण नाही.
हा जो दुकान असतं तसं फोटो दे.
अरे गुलाबा खाली आपटल.
सावकाश नाही ते भास्कन झालं खाली.
सारागला नाही, सारागला की डायरेक्ट खाली डायरेक्ट होणार.
आहे इकडून पत्र टाकेल तिकडून.
उडाला असेल.
उडाला असेल तो, गेला असेल खाली.
उडेल नाही काय, वारा काय असतो पण म्हणून ते तेवढा तरी आधार आहे.
हो तुटले.
सध्या झोपायचं होईल.
रात्री नाही यायचं पण झोपून तिथं फाटेल सर त्याची, कोण येईल कोण नाही कोण येईल.
का?
हो
वर वर पत्र्यावर झोपायला लागेल त्याला.
असं मला केल्यानंतर काय झोपायला होय ते.
हा ह्याच्या वर ह्याच्यावर इथनं टाकले असतं ना,
हा खाली ठेवायला पाहिजे होतं.
आता आपल्याला टाकायला लागतील.
नाही ते काम करायचं हेच वर उचलून घ्यायचं.
लाईट कुठून आणली?
हा हेच फॉरेस्टरवाल्याला लावून ठेवलं, फॉरेस्टरवाल्यांनी.
लाईट कुठून आणली असेल?
वाडगेपणा नको, आपण घेऊ.
काय काय? अरे हा कसले पान आहे? हा कसला पान आहे? हा
हा काल्या तेरीचा पान आहे तो, वड्या बनवतात.
कुठला वाड्या बनवतात. आणि
हा
आणि हा ह्याचा तेरा बनवतात, ह्याच्या पण हा
हो मुलकुंडा सगळं उपटून घेतलेस ते औषधी आहे ना.
हा ते घेतले ते औषध आहे. हा
हा हे तर तयार आहे काय.
आणि ह्याचा तेरा बनवतात.
तेरा नाही वड्या बनवतात ते.
ते बघा.
इथं कुठं मधीच रस्त्यात.
आणि आम्ही आता चाललोय खेड दरवाजा बघा. बघा इथे लिहिलेलं आहे पारेश्वर मंदिर वरती आहे.
बांधा बांधा.
आम्ही जाऊन आलो आताच.
चांगला आहे तो.
आणि हा खेड दरवाजा बघा, आपण जाऊतात आता तिकडे खेड दरवाजाकडे.
हे ठेवा इथे माझा.
दाखवले इकडं, म्हणजे इथून वाट आहे अशी आडवी आडवी, तिथून बघूया खेड दरवाजा कसा आहे तो आपण बघूया.